शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची मोठी बातमी. आज आहे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रविवार. लगेच आज दुपारनंतर राज्यातील हवामानात मोठा बदल होणार आहे, बिघाड होणार आहे आणि महाराष्ट्रातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट तर पाच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर जाणून घेऊ सविस्तर माहिती, राज्यातील नेमक्या कोणत्या भागात आज रात्रीपर्यंत अवकाळी पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्याच्या पुढील भागांमध्ये सर्वाधिक पाऊस होईल. यामध्ये लातूर, धाराशिव, बीड यामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच सोलापूर, पंढरपूर आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मोठ्या जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने आजच्या दरम्यान दिलेला आहे. तसेच पुण्याच्या भागात देखील ढगाळ वातावरण आणि काही भागात हलका पाऊस होऊ शकतो. तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील आज रात्रीपर्यंत काही भागात जोरदार पाऊस तर काही परिसरात हलका पाऊस असेल. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा असेल. उत्तर महाराष्ट्रात देखील आज दुपारनंतर हवामानात मोठा बदल होईल. रात्रीपर्यंत बऱ्याचशा भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला ढगाळ वातावरणासह आजच्या दरम्यान पावसाचा इशारा आहे. विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, पुसद, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा या सर्वत्र परिसरामध्ये संपूर्ण दिवसभर आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळेल. तसेच रात्री दरम्यान काही भागात मेघगर्जनेसह वादळी वारे आणि काही भागात हलका पाऊस देखील झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.